मित्रांनो, ज्या लेकराला आपण जन्म दिलाय त्या लेकराला अग्नी देताना आपल्याला कसं वाटेल, किंबहुना त्या लेकराचं पार्थिव किंवा शव सरणावर ठेवून त्याला अग्नी देताना आपल्याला कसं वाटेल? तुम्हाला वाटेल हा इतका दुःखद विषय घेऊन सुरेश कोडितकर आमच्या पुढे का आलेले आहेत. मित्रांनो, पुण्याच्या आजूबाजूला अशा घटना घडलेल्या आहेत की ज्यामुळे मला तर खूपच दुःख झालेलं आहे, म्हणून त्या तळमळीतून मी हा व्हिडिओ करायला घेतलेला आहे. ह्या घडलेल्या घटना तुम्हीही वाचल्या असतील, ऐकल्या असतील, परंतु ह्या विषयाची चर्चा कोणी करणार नाही, कारण ज्याचं जळतं त्यालाच कळतं. ज्या आईबापाचं लेकरू ह्या अपघातात गेलेलं आहे ते किती दुःखद आहे. मी आता त्या अपघातांबद्दल तुम्हाला सांगतो. पुण्याजवळ चऱ्होली येथे दसऱ्याच्या आदल्या दिवशी एक पाचवी सहावीतला मुलगा लिफ्टचे जे डक्ट असतं, लिफ्ट वर खाली जाते, म्हणजे आपण पायऱ्या चढण्याच्या ऐवजी लिफ्ट किंवा एस्कलेटर वापरतो, त्या एस्कलेटर नाही एलिव्हेटर वापरतो, तर त्या लिफ्ट किंवा एलिव्हेटरच्या द्वारे आपण तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा मजला जे काही मजले आहेत त्या लिफ्टच्या डक्टमध्ये एक बालक सापडलं, पाचवी ते सहावीचं, 11-12 वर्षाचं, आणि त्याची काय अवस्था झाली असेल तुम्ही विचार करू शकता. अक्षरशः रक्तबंबाळ झालं ते, आणि त्या लिफ्टच्या वर खाली होण्यात त्या बाळाला आपले प्राण गमवावे लागले. 11-12 वर्षाचं लेकरू गेलं त्या आईवडिलांचं दसऱ्याच्या आदल्या दिवशी. त्यांच्या अंतःकरणाला त्यांना किती वेदना यातना झाल्या असतील, काय अपार दुःख असेल. ज्या लेकराला 9 महिने पोटात वाढवलं, ज्या लेकराला जन्म दिला, त्याला जोजवलं, त्याचं भरणपोषण केलं, ते बालवाडीत जाऊ लागलं, दुडू दुडू धावायला लागलं, लहानाचं मोठं झालं, पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, ते आता मोठं होत होतं आणि ह्या अपघातात त्याचा प्राण गेला. काय वाटलं असेल तुम्ही विचार करा. हां, आपल्या लेकरांवर आपलं लक्ष नसेल, आपली लेकरं कुठं जातात, कुणासोबत खेळतात, कितव्या मजल्यावर आपण राहतो, ते गच्चीमध्ये उभे आहेत का, गच्चीला आच्छादन आहे का, ग्रिल आहे का, लिफ्ट त्याला चालवता येते का, त्याच्यासोबत कोणी मोठं व्यक्ती आहे का, ते इलेक्ट्रॉनिक साधनांना, विद्युत पुरवठ्याला ब्लेड असेल, टाचणी असेल, कात्री असेल, चाकू असेल, या सगळ्या गोष्टींना ते कसं हाताळतंय, त्याला त्याच्यापासून होणाऱ्या धोकाबद्दल जाणीव आहे का, मुलं कुठं जात आहेत, काय हाताळत आहेत, कुणासोबत राहत आहेत, जी साधनं आपल्या मदतीसाठी आहेत ती त्यांची खेळ म्हणून वापरतायत का, मैदानात बागडताना ते सुरक्षित आहेत का, झोक्यावर बसलेत किंवा गोल काय गेम मेरी गो राऊंड खेळतायत, ते पडले, त्यांना लागलं, खोक पडली तर कोण जबाबदार, हातपाय मोडले तर कोण जबाबदार. ह्या गोष्टींकडं आई वडिलांनी डोळ्यात तेल घालून पाहायला हवं. दुसरी घटना ही रांजणगाव, शिरूर तालुका आणि श्रीगोंदा तालुक्याच्या त्या पट्ट्यामध्ये हांगेवाडी म्हणून एक गाव आहे. तर नववीतला मुलगा, म्हणजे 9 5 14, 15 16 वय असेल त्याचं, ट्रॅक्टर चालवत होता. त्याला ट्रॅक्टर चालवता येतोय, ट्रॅक्टर चालवता येत नाही आहे, त्याला ट्रॅक्टरवर नियंत्रण ठेवणं जमतंय न जमतंय. ट्रॅक्टर हे अवजड वाहन आहे, ते शेतीतल्या कामांसाठी आहे. त्या पोराला ट्रॅक्टर तो नियंत्रित झाला नाही आणि कालव्यावरील पूल ओलांडताना तो त्या ट्रॅक्टर त्या मुलाच्या नियंत्रणाबाहेर जाऊन तो ट्रॅक्टर त्या कालव्यात कोसळला. मुलगा बुडून मृत्युमुखी पडला. त्या ट्रॅक्टरच्या छतामध्ये तो अडकला होता आणि त्या कालव्याला आता पाऊस पाणी भरपूर झाल्यामुळे कालव्यातून पाणी सोडलं जात आहे, आवर्तनं चालू आहेत आणि या कालावधीत तो मुलगा बुडून मरून पावला. नववीतला मुलगा, 15, 16, 14 वर्षाचा, काय त्याच्या आईवडिलांना वाटलं असेल? काय त्याला ट्रॅक्टर चालवायला द्यायची गरज होती? 18 वर्ष पूर्ण झाल्यावर ट्रॅक्टर काय, ट्रक काय, तो कुठलंही वाहन चालवू शकत होता. त्याला ट्रॅक्टर चालवण्याचा अनुभव नाही, ट्रॅक्टरवर नियंत्रण ठेवता येत नाही, कशाला त्याला ट्रॅक्टर चालवायला द्यायचा? आणि दिला तर दिला, त्याच्यासोबत कोणीतरी उपस्थित राहायला हवं होतं, कोणीतरी सोबत पाहिजे होतं. हे 14-15 वर्षाचं लेकरू हातचं गमावलं आहे, पुन्हा लेकरू होणार, कधी ते मोठं होणार, कधी त्याचं भरणपोषण होणार. आईवडिलांच्या मन, मेंदू, मस्तिष्कावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. असं नका ना करू बाबांनो, आपल्या लेकरांवर लक्ष ठेवा ना. तुम्ही जन्म दिलेली लेकरं आहात, तुमचं रक्त आहे ते, तुमचं बीज आहे ते, तुमच्या त्याच्यावर आशा केंद्रित झाल्या आहेत, तुम्ही त्याला लहानाचं मोठं केलं आहे. असं हे तुमच्या घरातलं देवाघरचं फूल आपल्याला जपायचं आहे ना रे बाबांनो, कशाला असं करता? आपल्या लेकरांवर लक्ष ठेवा ना. कोजागिरी पौर्णिमेला देवीची मिरवणूक चालू होती. त्या मिरवणुकीमध्ये जे विद्युत रोषणाई केली होती, ती विद्युत रोषणाई आणि देवीसाठी जे मखर सजवलेलं होतं, त्या मखरामध्ये जे काही लोखंडी सामान वापरलं असेल, स्टीलचं सामान वापरलं असेल, ती मिरवणूक पुढे जात असताना मागे थांबलेल्या एका युवकाला त्या मिरवणुकीच्या त्या मखराचा कुठेतरी विद्युत तारांना स्पर्श झाला आणि ते मखर खाली सांभाळणाऱ्या, त्याला संरक्षण देणाऱ्या युवकाला त्या विद्युत प्रवाहाचा धक्का बसला आणि तो 23 वर्षीय युवक त्या देवीच्या मिरवणुकीत विद्युत धक्क्याने मरण पावला. तो कर्नाटकमधला होता, त्याचं नुकतंच लग्न झालेलं होतं. त्याच्या त्या नवपरिणीत पत्नीची काय अवस्था झाली असेल, त्या 23 वर्षाच्या युवकाच्या आईवडिलांची काय अवस्था झाली असेल, ह्याचा आपण विचार करणार आहोत का? देवीची मिरवणूक त्या मुलासाठी ही शेवटची मिरवणूक ठरली. त्याच्या पाठीमागे त्याचे आईवडील, त्यांना कोणी दुसरा आधार देणार आहे का? ही पत्नी जी आता विधवा झाली तिला कोणी पाहणार आहे का? हे काय चालले आपल्या आजूबाजूला? जन्म माणूस घेतो, तो जन्म घेतल्यानंतर हळूहळू, म्हणजे बालक असेल, त्याच्यानंतर किशोरवयीन वय असेल, त्याच्यानंतर 18 वर्षाच्या आधी टीनेजर ज्याला आपण म्हणतो, किशोर असेल, तरुण असेल, युवा असेल, असं तो पुढे पुढे जात राहतो आणि अशा अपघातात त्याला मृत्यूचा सामना करावा लागतो आणि हे फार मोठं संकट असतं. गेलेला जीव परत आणता येत नाही. कुणी कितीही भरपाई दिली, कुणी कितीही दिलासा दिला, कुणी कितीही पाठीवरून हात फिरवला, कितीही संवेदनशीलतेने आधार दिला तरी आपलं लेकरू गेल्याचं दुःख आपल्याला असतं. तेव्हा माझी हात जोडून सगळ्या मातापित्यांना विनंती आहे, दिवाळी जवळ येत आहे, आपल्या लेकरांना जपा, आपल्या लेकरांची काळजी घ्या. दिवाळीत फटाके उडवताना, दिवाळीत त्या फटाक्यातली दारू काढताना, त्याला आगपेटी लावताना मुलांची काळजी घ्या. आकाशकंदील लावताना विद्युत साहित्यांची व्यवस्थित आखणी करा, जोडणी करा, माळा लावताना काळजी घ्या. फटाके उडवताना मुलं रस्त्यावर धावतात, मुलं बाल्कनीतून फटाका उडून आकाशात टाकतात. आईवडिलांनी काळजी घ्या, आग लागण्याचा धोका असतो, कपडे आपले ज्वलनशील असतात, ही सगळी काळजी घ्या. आपल्या लेकरांची काळजी घ्या. आपल्या लेकरांना आपण जन्म दिला आहे, आपण त्यांना लहानाचं मोठं केलं आहे, ते त्यांनी दीर्घायुषी व्हावं, त्यांनी 100 वर्ष पार करावेत आयुष्याची, म्हातारं व्हावं, कापसासारखं त्याचं वय वाढावं, जतन व्हावं, अशा पद्धतीचं आपण त्यांना औक्षण करतो. असं औक्षण करण्याची वेळ आईबाबांवर असेल, कोजागिरीला थोरल्या लेकराचं औक्षण करतात, असं औक्षण करण्याची वेळ पत्नीवर यावं की तिने आपल्या पतीच्या दीर्घायुष्याची प्रार्थना करून तिचं चुडा अखंड राहावं, तिचं जे कपाळीचं कुंकू आहे ते अखंड राहो. अशा पद्धतीचं आपल्या लेकरांना लहानाचं मोठं करा, एकमेकाला जपा. अपघाती मृत्यू येणं अटळ असलं तरी आपण सुरक्षितता बाळगून काळजी घेऊन असं असे हे घटना टाळू शकतो. या घटनांची पुनरावृत्ती होऊ देऊ नका. आपल्या लेकरांची काळजी घ्या, एकमेकांची काळजी घ्या. आयुष्य अनमोल आहे. वेळ जरी महत्त्वाची असली तरी आयुष्य हे अनमोल आहे. ते असं अपघात वगैरेमध्ये जाऊ देऊ नका, अशी माझी तुम्हाला पुन्हा पुन्हा प्रार्थना आहे. या तळमळीतूनच हा व्हिडिओ केला. या नोटवर तुमची रजा घेतो. माझा यूट्यूब चॅनल अनवट वाट जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. या वाटेवर लोकांना जोडत राहा असं मला तुम्हाला सांगायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.